येत्या काही दिवसातच गणपतीचं आगमन होत आहे. मागच्या 2 महिने प्लास्टर ऑफ पॅरिस बाबत कोर्टात प्रकरण सुरू असताना कारखानदारांनी गणेश मूर्ती बनवणं बंद केलेलं होतं. प्लास्टर ऑफ पॅरिस बाबत कोर्टानं तुर्तास स्थगिती सुद्धा दिली आहे. निकाल वेळेत न आल्यानं वेळेवरती गणेश मूर्ती देणं खूप अडचणीचं ठरलंय. त्यामुळे रात्रंदिवस मूर्तीचं काम सुरू असल्याचं मूर्तिकार म्हणतायत. यावर्षी मूर्तीच्या दरातही वाढ झाली असली तरी सुद्धा मूर्तीची बुकिंग मात्र अजूनही सुरू आहे.
अभी मालूम है, अभी पेंटिंग चलेगा ना, अभी आएगा तो चलेगा.
नहीं, अभी तो फिलहाल ऐसे ही है. आप आ जाओ ना ये साइड.
और ये थोड़ा फिटिंग कर दो.
हाँ हाँ, वो हो जाएगा.
या वर्षीचा गणेश उत्सव म्हणजे आमच्यासाठी लई कठीण परिस्थिती झालेली आहे, कारण की जे POP बंदीवर जे कोर्टाने हे केलं तर त्याच्या बाजूने आमची गणपतीवाल्यांची केस जिंकून आली. त्याच्यासाठी 2 महिन्याचा कालावधी आम्हाला भेटले. त्यात आम्हाला गणपती एवढे सारे रंगवायचे आहेत, पण ते आमच्याशी कसे होतील ते प्रयत्नाने आम्ही दिवस रात्र करून मेहनत करून गणपती रंगवायचं काम करतो. आणि एवढे गणपती आहेत ते आम्हाला तेच तारखेला, जे आगमन 21 तारखेला आहे ते 21 तारखेलाच आम्हाला आगमन करून द्यायचे आहे. ती जिम्मेदारी आमच्यावर आहे आणि आम्हाला कसं करायचं तेच आम्हाला काय सुचत नाही. आणि दुसरं यंदाचं गोष्ट, माझ्याकडे गणपती पण खूप मोठे मोठे आलेले आहेत, जे मला गिरायकांनी जे केल्यात साथ दिली. माझ्याकडे गेल्या वर्षी 2 गणपती होते फक्त, आता मोठे 8 गणपती वाढले. ते कसे करायचे ते जिम्मेदारीने आम्हाला करायला लागेल. आणि यंदाचं गणेशोत्सव म्हणजे आमच्यासाठी मूर्ती बनवण्याचं काम आमचे जिम्मेदारीवर लई कठीण परिस्थिती आलेली आहे, पण आम्ही ते करायचा पूर्णपणे प्रयत्न करू.
आपका नाम बताओ.
माझं नाव हितेश जनार्दन म्हात्रे. आमचं कारखान्याचं नाव म्हात्रे कला केंद्र, तुर्भेगाव.
तो गणेश चतुर्थी को लेकर कुछ एक्साइटमेंट?
गणेश चतुर्थी म्हणजे उत्सव तसा आहे का जल्लोषाचा उत्सव आहे आणि ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी आनंदाचं वातावरण असतं. आणि गणपती जेव्हा रंगतात तेव्हा जो गणपतीत रूप दिसतो ते बघून डोळ्यात पाणी पण येतो. आणि आमच्या कारखान्यातनं गणपती निघतात तेव्हा आमचा कारखाना खाली खाली वाटतो आणि आमच्या डोळ्यात पण अश्रू येतात.